लोकशाहीत मतदानाचा अधिकार हा सर्वश्रेष्ठ असून प्रत्येकानं आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. निवडणुकीच्या काळात विरोधकांकडे कोणताही ठोस मुद्दा नव्हता. केवळ टीका टिप्पणी यापेक्षा त्यांच्याकडं काही नव्हतं. उलट विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावर आम्ही प्रचार केला. संविधान बदलण्याचा किंवा संविधानात बदल करण्याचा कुठला प्रश्नच येत नाही असं देखील आमदार सुभाष देशमुख यावेळी म्हणाले. महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला.
या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा, तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावी आणि म्हणून सर्वांनाच आवाहन करतो की आपण सर्वांनी मतदान करावं. मला असं वाटतं की नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा स्थानिक सर्वच उपरे आहेत तसे तर, परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात. विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नाविलाजानं कुठला तरी करून काढायचा. त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं, पण केवळ टीका टिप्पणी ह्याच्यापेक्षा काय काही नव्हतं. उलट आम्ही एक विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावरती आम्ही प्रचार केलेला आहे.